कधी विचार केलाय का, एखादी स्त्री इतिहास घडवते पण तिचा इतिहासच पुसून टाकला जातो. आज आपण ज्या सिनेमांचा अभिमान बाळगतो त्या मल्याळम सिनेमाची पहिली दलित अभिनेत्री तुम्हाला माहिती आहे का? तिचा एखादा सिनेमा माहिती आहे का? तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगते. तिचं नाव आहे PK Rosy आणि आज तिची जयंती आहे. नमस्कार, मी संजना खंडारे, स्वागत करते तुमचं BaiManus मध्ये. PK Rosy ही मल्याळम सिनेमातील पहिली अभिनेत्री नव्हती तर ती दलित समाजातून आलेली पहिली अभिनेत्री होती. मात्र दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्या दलित स्त्रीने मल्याळम सिनेमात पाऊल टाकून इतिहास रचला तिचा एकही सिनेमा आज अस्तित्वात नाही. एकोणीसशे अठ्ठावीस साली प्रदर्शित झालेला तिचा एकमेव मल्याळी सिनेमा Vigathakumaran हा जातीयवादी समाजकंटकांनी नष्ट केला. सिनेमाच्या प्रदर्शनावेळी थिएटरवर हल्ला करण्यात आला आणि नंतर या सिनेमाच्या सर्व प्रती जाळून टाकण्यात आल्या. PK Rosy हे केवळ एका अभिनेत्रीचं नाव नाही तर कलेसाठी आयुष्यभर झगडलेल्या स्त्रीचं प्रतीक आहे. स्त्री असणं, दलित असणं आणि कलाकार असणं या तिन्ही गोष्टी त्या काळात गुन्ह्यासारख्या मानल्या जात होता. तरी रोझीने अभिनयावरचं प्रेम सोडलं नाही. तिचा जन्म एकोणीसशे तीन साली तिरुवनंतपुरम, तेव्हाचं त्रिवेंद्रम येथे एका अत्यंत गरीब कुटुंबात झाला. तिचे आई वडील पुलिया जातीचे होते. मूळ नाव राजम्मा असलेल्या रोझीच्या वडिलांचं निधन ती लहान असतानाच झालं. त्यामुळे कुटुंबाची परिस्थिती आणखी बिकट झाली. गवत कापून गुजराण करणाऱ्या या मुलीने लहान वयातच लोकनृत्य, अभिनय आणि नाटक शिकून घेतलं. तो काळ असा होता की दलितांना मंदिरात प्रवेश नव्हता. अशा वेळी रुपेरी पडद्यावर दलित स्त्रीचा प्रवेश होणं समाजाला अजिबातच मान्य नव्हतं. तरी एकोणीसशे अठ्ठावीस साली रोझीने Vigathakumaran या मल्याळम सिनेमाच्या माध्यमातून सिनेसृष्टीत पदार्पण केलं. या सिनेमाचे दिग्दर्शन J.C. Daniel यांनी केलं होतं. या चित्रपटात रोझीने सरोजिनी नावाच्या एका उच्चवर्णीय नायर महिलेची भूमिका साकारली होती. हाच मुद्दा पुढे तिच्या आयुष्यावर वणवा बनून कोसळला. दलित अभिनेत्रीने उच्चवर्णीय स्त्रीची भूमिका केलेली समाजाला सहन झाली नाही. सिनेमाच्या पहिल्या शो दरम्यान थिएटरमध्ये दगडफेक झाली. अनेक प्रेक्षकांनी सिनेमा पाहण्यास नकार दिला. काहींनी तर अट घातली की जर PK Rosy प्रेक्षकांमध्ये बसलेली असेल तर ते सिनेमा पाहणार नाहीत. इतकंच नाही तर या निषेधाची आग रोझीच्या घरापर्यंत पोहोचली आणि तिचं घर जाळून टाकण्यात आलं. केवळ दलित अभिनेत्री असल्यामुळे आणि अभिनय करण्याचं धाडस केल्यामुळे तिला ही शिक्षा देण्यात आली. या घटनेनंतर PK Rosy ने केरळ सोडलं आणि ती तमिळनाडूमध्ये जाऊन स्थायिक झाली. तिथे तिने ट्रक ड्रायव्हर केशवन पिल्लई यांच्याशी लग्न केलं. तिने आपले नाव राजम्मावरून रोजम्मा असं बदललं. पुढचं आयुष्य तिने शेती आणि लोकनाट्यात काम करत घालवलं. तिला दोन मुलं होती, पद्मा आणि नागप्पन. मात्र त्यांना कधीच माहिती नव्हतं की त्यांची आई कधी काळी मल्याळम सिनेमातली पहिली दलित अभिनेत्री होती. PK Rosy आपल्या हयातीत कधीही अभिनेत्री म्हणून स्वीकारली गेली नाही. तिचा एकही फोटो आज उपलब्ध नाहीये. तिचा एकमेव सिनेमा पूर्णपणे नष्ट करण्यात आला. मात्र तरीही ती मल्याळम सिनेसृष्टीतील पहिली दलित महिला अभिनेत्री म्हणून ओळखली जाते.
महिलांना आणि विशेषतः दलित महिलांना परफॉर्मिंग आर्टमध्ये प्रवेश मिळावा यासाठी तिने मोठी किंमत मोजली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पी के रोझीचं निधन झालं. तिच्या मृत्यूनंतर मात्र हळूहळू समाजाला तिच्या योगदानाची जाणीव झाली. त्याच वर्षी लेखिका वेणू अब्राहम यांनी पी के रोझी यांच्या जीवनावर आधारित कादंबरी लिहिली. पुढे दोन हजार तेरा साली या कादंबरीवर आधारित सेल्युलॉइड हा चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटामुळे रोझीच्या संघर्षाची आणि तिच्या योगदानाची ओळख नव्या पिढीला झाली. Vigathakumaran हा सिनेमा आणि त्याभोवती घडलेली घटना ही मल्याळम सिनेमाच्या इतिहासातील काळा अध्याय मानला जातो. या सिनेमाचे निर्माते, दिग्दर्शक, लेखक, छायाचित्रकार, संपादक आणि अभिनेता हे सगळेच J.C. Daniel होते. त्यांनी केरळमधील पहिल्या फिल्म स्टुडिओची the Travancore national pictures स्थापना केली होती. विगाथा कुमारनसाठी त्यांनी आपली एकशे आठ एकर जमीन विकून चार लाख रुपये उभे केले होते. मात्र जातीयवादामुळे सिनेमा बंद पडला आणि डॅनियल आयुष्यभर कर्जात बुडाले. एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांचं निधन झालं. एकोणीसशे साठच्या दशकात इतिहासकार आणि पत्रकार चेलंगाट्ट गोपाळ कृष्णन यांनी J.C. Daniel आणि PK Rosy यांचं योगदान समाजासमोर आणलं. आज दलित हिस्ट्री मंथच्या निमित्ताने चेन्नई येथे P K Rosy film festival आयोजित केला जातो. गुगलने तिच्या जयंतीनिमित्त खास डूडलही बनवलं. मात्र हे सारे सन्मान एका कठोर सत्याची आठवण करून देतात. पी के रोझीचा एकही सिनेमा आज उपलब्ध नाही. तिचा एकही अधिकृत फोटो इतिहासात शिल्लक नाही. समाजाने केवळ एका स्त्रीला नाही तर संपूर्ण सांस्कृतिक वारसाच नष्ट केला. Vigathakumaran या चित्रपटाच्या प्रती जाळून टाकल्या गेल्या, कारण त्या प्रती एका दलित स्त्रीच्या अस्तित्वाची साक्ष देत होत्या. आज पी के रोझीचं नाव घेताना आपण केवळ एका अभिनेत्रीला आदरांजली वाहत नाही, तर त्या प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक दलित कलाकाराला आणि प्रत्येक नाकारल्या गेलेल्या आवाजाला सलाम करतो. इतिहास पुसता येतो पण सत्य नाही, आणि PK Rosy हे सत्य आजही तितकंच जिवंत आहे.